नमस्कार मंडळी, तर तुम्हाला माहीतच असेल आपल्या भारताची राष्ट्रीय प्रतिज्ञा, होप सो तुम्हाला माहीतच असेल. तर जसजशी मी फिरायला लागली आहे ना, त्यामध्ये दोन वाक्य आहेत, ते मला प्रचंड असे मनाला भिडले. तर ते वाक्य असे आहेत, माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरेचा मला अभिमान आहे. त्या परंपरेचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. हे ते लाईन्स मस्त आहेत ना किती. I guess हे प्रत्येक ट्रॅव्हलरला याचे इमोशन्स कळतील. तर यावरून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की भारतातली कुठलीही ऐतिहासिक वास्तू ही कुठल्याही जाती, धर्म, पंथ यांच्या दृष्टिकोनातून पाहण्यापेक्षा भारताचा ऐतिहासिक वारसा म्हणून पाहिले पाहिजे. हा ऐतिहासिक वारसा हा भारताची राष्ट्रीय संपत्ती आहे, त्याचे जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणूनच मला असं वाटतं की भारतातल्या प्रत्येक व्यक्तीने जेवढं पॉसिबल होईल तेवढं फिरायला हवं, जेणेकरून सगळ्यांना भारतातल्या आणि भारताबाहेरच्याही लोकांना कळेल की आपला भारत देश हा किती विविधतेने नटलेला आहे. तर फिरा राव, खूप मस्त आहे आपला भारत देश.
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत शिवछत्रभूमी, निसर्गरम्य आणि भारतातील सर्वात जास्त लेणी समूह असलेल्या महाराष्ट्राच्या जुन्नर तालुक्यामध्ये. तर आजचं माझं लोकेशन आहे भीमाशंकर केव्स. तर या बोर्डमध्ये अंबा अंबिका केव्ज आणि भूत लेणी ह्या राईट साईडनी जातात आणि भीमाशंकर लेणीसाठी आपल्याला इथून वरतून जायचं आहे. शॉर्टकट आहे हे, तुम्ही अंबा अंबिका केव्सपासून पण जाऊ शकता वरून, पण ह्या साईडनी एक दोन तीन मिनटाचा ट्रेक करून सेम मार्गाला लागता. अंदाजे पाच ते दहा मिनटं चालत या रोडनी आम्ही आलेलो आहोत. ह्याच्या राईट साईडला अंबा अंबिका केव्ज आहेत आणि आजचं आपलं लोकेशन आहे भीमाशंकर लेणी, तर आपण त्याच्या लेफ्ट साईडने जाणार आहोत. अंदाजे पाच मिनटं चालत आल्यानंतर आम्हाला सतरा नंबरची लेणी इथे दिसत आहे. तर सुरुवात झालेली आहे भीमाशंकर लेणी दिसायची. छोटीशी केव्ज आहे इथं फक्त, सतरा नंबर.
पाच ते दहा मिनिटाचा शॉर्टकटने छोटा ट्रेक केल्यानंतर त्याच्याच लेफ्ट साईडनी नॉर्मल वाटेने पाच ते दहा मिनिटं चालत आल्यानंतर लगेचच आपल्याला भीमाशंकर लेणी दिसायला सुरुवात होते. बाय the way, या मानमोडी डोंगरावरच्या तिन्ही तिन्ही लेणी म्हणजेच भीमाशंकर लेणी, अंबांबिका केव्ज आणि भूत लेणी या एकाच दिवसात कव्हर होऊ शकतात.
तर आपण जवळ आलेलो आहोत केव्सच्या, चला बघूयात.
तर फायनली आपल्याला भीमाशंकर लेणीची रेलिंग दिसायला सुरुवात झालेली आहे. तर जाता जाता आपल्याला राईट साईडला अजून एक केव्ज दिसत आहे, तर चला आपण बघूयात. तर इथे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया याचं जतन करण्याचं काम करत आहे. तर त्यांचे आपण सर्वप्रथम आभार मानूयात की ते आपल्या भारतीय ऐतिहासिक वास्तूंचं जतन करत आहेत. आणि हे फक्त त्यांचंच नाही तर आपलं सुद्धा काम आहे.
दोन्ही साईडनी रेलिंग दिसते आपल्याला. आपण चाललेलो आहोत बाहेरच्या साईडनी, कारण मेन चैत्यगृह तिथे आहे. आपण सर्वप्रथम त्याला बघून येऊयात.
पुढे आल्यानंतर पुन्हा आपल्याला दोन रेलिंगचे वेगळे मार्ग दिसत आहे. तर त्यातला आपण चाललेलो आहोत पहिल्या मार्गाने.
तर आपल्याला इथे आल्यावर काही सिमेंटच्या, काही कातळातल्या जुन्या पायऱ्या आपल्याला दिसत आहेत.
तर इथे पोहोचल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला एक लेणी पाहायला दिसतीये, त्याच्यानंतर चैत्यगृह दिसतंय आणि त्याच्या पलीकडे अजून एक लेणी दिसतीये. तर सर्वात प्रथम आपण बघून घेऊयात ते म्हणजे चैत्यगृह. तर सध्या आपण बसलेलो आहोत चैत्यगृहाच्या पायऱ्यांवरती. तर त्याच्या वरांड्यामध्ये ही जी भिंत आहे त्याच्यावर आपल्याला वेदिका पट्टीचं शिल्पकला दिसतंय. हे आहेत अष्टकोनी खांब. वरांड्याच्याच आतल्या बाजूला आपल्याला लेफ्ट साईडला एक बाग दिसेल, त्याच्यावर जे भिक्षू लोक पूर्वी बैठी खेळ खेळत होते त्याचे कोरीव काम दिसेल. आतमध्ये गेल्यानंतर चैत्यगृहामध्ये आपल्याला अर्धवट असे चैत्य स्तूप दिसतोय. हीनयान पंथांच्या काळात येथे चैत्यस्तूप बांधण्याचा प्रयत्न केला होता, पण तो अपूर्ण दिसतोय. मग पुढे महायान पंथांच्या काळात त्यावर बुद्ध मूर्तीची शिल्पकला करण्याचा प्रयत्न केला आणि तो पण आपल्याला अपूर्णच राहिलेला दिसतोय. चैत्यगृहाच्या बाहेरच्या बाजूस वरांड्यामधून आपल्याला जुन्नरचा असा निसर्गरम्य परिसर दिसतोय.
आले ना तर या खांबाच्या पलीकडे तुम्हाला शिलालेख पण दिसेल. चैत्यगृहाच्या राईट साईडलाच अजून एक लेणी आहे, नंबर तीन.
त्याच्याच बाहेरच्या बाजूला आपल्याला इथे असा जीर्ण झालेला किंवा नष्ट अवस्थेतला अष्टकोनी खांब दिसेल. तर आता आपण चाललेलो आहोत एक नंबर लेणीच्या इथे. इथे पण आपल्याला अष्टकोनी खांबांचे शिल्पकला दिसेल, वरांडा दिसेल, पायऱ्या दिसतील त्याला जायला. आणि ही आहे एक नंबरची लेणी. बाहेरच्या बाजूचे हे अष्टकोनी खांब आपल्याला चार दिसत आहेत, त्यातले तीन हे त्यांचे अस्तित्व टिकून आहेत, तर चौथा आपल्याला अर्धवट किंवा जीर्ण किंवा नष्ट अवस्थेत दिस झालेला दिसेल. तर अशा प्रकारे रेलिंगच्या पहिल्या मार्गाची जी वाट आहे तिथे आपल्याला तीन लेणी समूह दिसेल, ज्याच्यामध्ये एक चैत्यगृह आहे. भीमाशंकर लेणीमध्ये टोटल सतरा केव्ज आहेत, त्यातली सतरा नंबरची केव्ज आपण येतानाच पाहिली. रेलिंगच्या पहिल्या मार्गामध्ये आपण तीन केव्ज बघितल्यात, आता दुसऱ्या मार्गामध्ये बघून घेऊयात. तर रेलिंगच्या दुसऱ्या भागात आहे ही चार नंबरची लेणी.
तर आता आपण चाललेलो आहोत रेलिंगच्या तिसऱ्या भागामध्ये, उरलेल्या लेणी बघून घेऊयात.
रेलिंगच्या तिसऱ्या मार्गाने आल्यानंतर आपल्याला राईट आणि लेफ्ट दोन्ही मार्गामध्ये केव्ज दिसतील. तर चला आता आपण त्या पाहून घेऊयात.
तिसऱ्या मार्गावरच्या आपल्या उजव्या साईडच्या लेणी बघून झालेल्या आहेत. चला आता डाव्या साईडच्या बघून घेऊया. जाता जाताच आपल्याला सर्वप्रथम हे दिसत आहे, इथे पाण्याचे टाके दिसतंय. वरती आपल्याला अर्धवट अशी लेणी कोरलेली दिसते आणि तिथे शिलालेखही कोरलेला दिसेल आपल्याला. मित्रांनो, जर इथे जर रेलिंग नसती ना तर पुढे जाणं इथे अशक्यच होतं ऍक्च्युली. पुढे जाणं काय वरतीच येणं पॉसिबल झालं नसतं. तर आपण विचार करू शकतो की पूर्वी हे भिक्षू लोक इथे कसे काय येत असतील. तर शक्य होईल तेवढं आपण पाहण्याचा प्रयत्न करूया, कारण वरच्या भागात थोडं जाणं कठीण आहे. तर चला बघूयात उरलेल्या लेणी. या भागातल्या दोन नंबरच्या लेणीमध्ये आपल्याला वरच्या भागात शिलालेख पाहायला भेटेल. आपण पुन्हा एकदा आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचे आभार मानूयात, कारण इथे जाण्यासाठी मार्ग खूप कठीण आहे आणि त्या रेलिंगमुळे आपल्याला इथे जाणं पॉसिबल झालेलं आहे.
तर मंडळी, फायनली आपला भीमाशंकर लेणी समूह एक्सप्लोर करून झालेला आहे. तर चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं, जेवढं शक्य होईल तेवढं फिरत राहा. टाटा, भेटूया लवकरच.